मंडळीनो, उन्हाळी शेती करताना खूप सोपी आहे हो, पण चारी सायटीन कुडून घेणं म्हणजेच वय करून घेणं ह्या तेवढाच कठीण आहे. नमस्कार मंडळी, मी शैलू आणि आज शुभम आणि चंदू अक्का उन्हाळी शेती म्हणजेच आमच्या घराच्या पाठीमागे कुळीत पेरणार आहेत. ह्या दोघांका काम करताना बघून म्हटलं मी पण काल पॉवर टिलर चालू करून आणलंय, तर चला तर आपण पण कामाक सुरुवात करूया. कामाक सुरुवात करूच्या अगोदर पिठी आणि भाकरी खाऊन मी वाड्याकडे निघाले. वाड्याकडे गेले, ट्रॅक्टर चालू केले आणि एक कोपरो नांगरून घेतलंय. मंडळीनो, हे जे कुळीत आहेत ना ते गेल्या वर्षीचे आहेत आणि हे पस्तीस ते चाळीस किलो आहेत. मंडळी, आता काकी कुळीत पेरता आणि थंडीच्या दिवसात आम्ही कुळीत पेरल्यानंतर त्या कोपऱ्यांका पाणी लावत नाही. सध्या थंडी असल्यामुळे आता जो कुळीत आहे ना तो दवावरच उगावता आणि कोंब इल्यानंतर काहीतरी त्याका नंतर पाणी लावतात, आता नाही लावत. पण खरा सांगू, उन्हाळी शेती करूक ना खूप मजा येता.
एकच दिवस लावताला पूर्ण पूर्ण काय हो?
एका दिवसात कसा लागत?
नाही लागणार ना, पण एकदा लावल्यावर परत लावूक नको ना?
परत नाही.
मग कधी महिन्यान?
नाही नाही.